तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग या ठिकाणी भव्य ऐतिहासिक जाहीर सभेमध्ये धनगर समाजाच्या वतीनं भाजपला एकही मत देणार नाही अशी शपथ घेण्यात आली. तर भाजप सरकारवर यावेळी सडेतोड टीकाही करण्यात आली आहे.
राज्यभर आम्ही 91 विधानसभा मतदारसंघामध्ये सभांचं आयोजन केलं आहे. जिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार खासदार आहेत अशा ठिकाणी जाऊन आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही अशी शपथ लोकांना देतोय. आणि त्याचाच भाग म्हणून आज आम्ही वाशिम आणि नळदुर्गला कार्यक्रम घेतलाय. ही 28वी सभा आहे आमची. राज्यभर असं नियोजन आहे. परत 27 तारखेला मुखेड, गंगाखेड आणि लातूर अशा सभा आहेत. आणि त्यामुळं शेवटची सभा आम्ही महाड ते मुंबई असं आम्ही नियोजन केलेलं आहे. महाडपासून मुंबईपर्यंत आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळ्यातून या क्रांतिकारी रॅलीला सुरुवात करतोय. आमच्याबरोबर लाखो लोक असतील, आमच्याबरोबर मेंढ्या, गुरं, शेळ्या, कोंबडी, कुत्री, घोडी असा सगळा आमचा संसार जसा आम्ही कोकणाला मेंढराकडे जातो तशा पद्धतीने आम्ही जाणार आहोत. आणि ज्या दिवशी आम्ही मुंबईला आझाद मैदानावरती ठाण मांडेल त्या दिवशी सरकारला आमच्या हातामध्ये एकतर सर्टिफिकेट नाहीतर सरकार जाण्याची शपथ आम्ही समाजाला देणार आहोत. आम्हाला शिफारस नको आहे. शिफारस म्हणजे धनगरांची फसवणूक आहे. आम्हाला मध्य प्रदेश सरकारनं गोंड गोवारीच्या बाबतीमध्ये जे परिपत्रक, जो अध्यादेश कलेक्टरना काढला की गोंड आणि गोवारी हे वेगवेगळे आहेत आणि त्यांना सर्टिफिकेट द्या, जे राज्यामध्ये या सरकारनं 1991ला केलं नाही, 114 गोंड गोवारींचा मृत्यू झाला, असं परिपत्रक आम्हाला काढा. मराठीमध्ये याला धनगर म्हणावं आणि इंग्लिशमध्ये धनगड म्हणावं, इतकी साधी प्रक्रिया आमच्या आरक्षणाची आहे. त्यामध्ये कुठलाही त्यांनी आता घोळ घालायचा प्रयत्न करू नये.
आरक्षणाचा अंतिम लढा म्हणजे आरक्षण हे घटनेमध्ये दिलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी हे सरकार करत नव्हतं आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी हा आरक्षणाचा अखेरचा लढा आहे आणि तो आम्ही या राज्यातल्या सगळ्या धनगर समाजाला जागृत करून तो पूर्ण करणार आहोत.
उस्मानाबाद येथील झालेल्या आरक्षणाच्या कृती समितीच्या मेळाव्याला व नळदुर्ग येथील झालेल्या विराट मेळाव्याला अनुसरून NTVचं आयुब शेख माझे मित्र यांचा मी प्रथमतः आभार मानतो की त्यांनी चांगल्या प्रकारे आज या छायाचित्रण केलेलं आहे. हा जो वनवा पेटलेला आहे, हा भव्य जाहीर सभा झालेली आहे. या सभेच्या माध्यमातून हा दिसून आलेला आहे की येणाऱ्या विधानसभा लोकसभेमध्ये जर का या भाजपच्या सरकारनं जर का आरक्षण जर नाही दिलं तर या भाजप सरकारला जमिनीत घालल्याशिवाय धनगर समाज गप्प बसणार नाही आणि जोपर्यंत आरक्षणाचं सर्टिफिकेट मिळणार नाही तोपर्यंत हे असंच हे वनवा पेटत राहणार आणि जाहीर सभा होत राहतील.
महाराष्ट्रातला बहुजन समाज एक संघटित होतोय, संघर्ष करण्याच्या दिशेने पुढे जातोय. त्यामुळे या सरकारला सांगू इच्छितो की महाराष्ट्रातली सत्ता फडणवीस साहेबांची घालूच घालू, पण या नरेंद्र मोदी साहेबांची सुद्धा सत्ता या धनगर समाज देशभरातला घालवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या सभेच्या माध्यमातून असं.
अत्यंत चांगल्या प्रकारे प्रसाद मिळालाय. प्रत्येका तरुणाला कळलंय की धनगराला आरक्षण मिळालंच पाहिजे. ह्या धनगराला राग व्यक्त केलेला आहे.
प्रतिसाद कुठल्या पद्धतीने या ठिकाणी, यानंतरची दिशा कुठल्या पद्धतीने असणार आहे?
यानंतर आपल्याला मुंबईला मोर्चा काढायचा आहे, मुंबईला विधानभवन मोर्चा काढायचा. आता सांगितल्याप्रमाणे सर्वांना विनंती करायचं आहे की सगळ्यांनी आपली ताकद हे मुंबई आझाद मैदान दाखवायचे.